ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ट्रक चालक गेंदलाल पटेल हा लघुशंकेसाठी थांबलेला असताना अज्ञात इसमांनी त्याला हाताबोक्यांनी मारहाण केली आणि त्याच्याकडून मोबाईल आणि रोख रक्कम घेऊन ते पसार झाले होते. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केल्यानंतर पनवेल तालुका पोलिसांनी यातील पाच आरोपींना अटक केली. या पाचही आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने वीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर ट्रक चालकाला मारहाण करून त्याच्याकडील मोबाईल आणि रोख रक्कम चोरून नेणाऱ्या पाच दरोडेखोरांना पनवेल तालुका पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून पाच मोबाईल आणि सात हजार रुपये रक्कम जप्त करण्यात आली. रोहन उर्फ गुड्डू गोपीनाथ नाईक, रोहिदास सुरेश पवार, आतिश रोहिदास वाघमारे, मनीष काळूराम वाघमारे सर्व राहणार निंबोडेवाडी, निंबोडे खालापूर आणि शंकर चंदर वाघमारे राहणार निंबोडेवाडी या पाच जणांना पोलिसांनी अटक केली. त्यांना न्यायालयात हजर केले असता वीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.